रामकृष्ण हरी. नुकताच पार पडलेला होळी हा सण संपूर्ण भारतात अति उत्साहात साजरा करण्यात आला. पण आजकालची सण साजरी करण्याची पद्धत कशी झालेली आहे? सणांना सण राहू देत नाहीत, सणांचा इव्हेंटमध्ये रूपांतर करत आहेत. हिंदू धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये सणांचं, प्रत्येक सणांचं एक वेगळं महत्व आहे आणि आपण त्या सणाला सण राहू देत नाहीत. तुम्हाला बाकी एन्जॉयमेंट करण्यासाठी तुमचा 31st आहे, बर्थडे सेलिब्रेशन आहेत, अॅनिव्हर्सरी आहे, प्रत्येक गोष्ट आहे, पण आपले सण जे आहेत ते आपल्या धर्मानुसार त्याचं एक वेगळं महत्व आहे. तर या सणांना सण राहू द्यायचा आहे, सणांचा धिंगाणा बिलकुल करायचा नाही आहे. म्हणून माझी पुन्हा विनंती आहे की आपण यानंतर सणांना महत्व द्या, त्या सणांचं रूपांतर इव्हेंटमध्ये करू नका. इव्हेंट म्हणजे फक्त पैसे कमवण्याचं साधन झालेलं आहे, पण आपले सण आहेत ना, ते भारताची संस्कृती आहे.